नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Job Katta या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहे पुणे जिल्हा नागरी सहकारी बँक असोसिएशन अंतर्गत नोकरीची सुवर्ण संधी आहे. यामध्ये एकूण 19 जागांसाठी ही भरती होणार आहे. त्यामुळे या भरती संदर्भात आपण सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला जर नवीन असाल आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची नोटिफिकेशन बेल ऑन करायला देखील विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पुणे जिल्हा नागरी सहकारी बँक अंतर्गत क्लर्क या पदासाठी भरती होत आहे. यामध्ये एकूण 19 जागांसाठी ही भरती होणार आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता लागणार आहे मान्यताप्राप्त विद्यापीठातून कॉमर्स विषयातून पदवी तुम्हाला इथे लागणार आहे. तसेच MSCIT प्रमाणपत्र देखील तुम्हाला इथे आवश्यक असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. यासाठी वयोमर्यादा राहणार आहे 22 ते 35 वर्षापर्यंत वयोमर्यादा असणार आहे. यासाठी अर्ज फी राहणार आहे 708 रुपये आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे 20 डिसेंबर 2024 पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. या भरती अंतर्गत आपण सविस्तर माहिती इथे बघितलेली आहे. तरीही तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटद्वारे नक्की विचारा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.